उपवास म्हटला की प्रत्येक घरामध्ये नव्याण्णव टक्के होणारा पदार्थ तो म्हणजे साबुदाणा खिचडी, कारण प्रत्येकाला पटकन होणारा पदार्थ हाच वाटतो आणि पोट भरतो. तर या ठिकाणी आपण पाहणार आहोत अर्धा किलोच्या प्रमाणात साबुदाण्याची खिचडी किंवा उसळ. तर या ठिकाणी आपण नेहमीच्या साबुदाण्याची खिचडीऐवजी बारीक साबुदाण्याची खिचडी पाहणार आहोत, जे करायला सोपं आहे आणि त्याचबरोबर पचायला सुद्धा हलकं आहे. तर ही जे साबुदाणा आहे पटकन भिजतो आणि त्याचबरोबर मोकळा सुटसुटीत होतो. तर या ठिकाणी मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हे साबुदाणा असतो, तुम्हाला कोणत्याही किराणा मालाच्या दुकानावर सहजपणे भेटून जाईल. बारीक मोत्यासारखा हा साबुदाणा असतो. तर इथे आपण घेतलेलं प्रमाण जे आहे वजनी म्हणताल तर अर्धा किलो आहे आणि वाटीनं मोजल्यास इथे साधारण तीन वाटी इतकं हे साबुदाणा झालेलं आहे. तर हे जे साबुदाणा आहे छान स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. मोठा साबुदाणा जो असतो ते तीन ते चार पाण्याने धुतले तर काही हरकत नाही, पण हा जो साबुदाणा आहे फक्त एक किंवा दोन पाण्यानेच धुवायचा असतो, कारण जास्त पाण्याने जर तुम्ही धुताल तर हे जे साबुदाणा आहे खिचडी केल्यानंतर चिकट होऊ शकते. त्यासाठी अगदी दोन पाण्याने पटकन आपल्याला धुवायचं आहे, जास्त पाणी यामध्ये ठेवायचं नाही. तर तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे या पद्धतीने अगदी थोडंसं पाणी आपल्याला ठेवायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता हे जे पातेलं आहे अर्धा असं भरलेलं आहे. झाकून ठेवूया साधारण दोन तासासाठी. यासोबत खाल्ली जाणारी मस्त चटपटीत खमंग फ्लेवरची दह्याची आमटी कशी करायचं ते पाहूया. इथे मी एक वाटी दही घेतलेलं आहे, त्याच वाटीने अर्धी वाटी इथे मी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलेलं आहे, चमचाभर साखर टाकून घेतलेलं आहे, सात ते आठ हिरव्या मिरच्या तोडून यामध्ये टाकायचं आहे आणि त्याचबरोबर एक अर्धी वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे. झाकण लावून याला छान असं बारीक फिरून घ्यायचं आहे या पद्धतीने. आता आमटीला फोडणी देण्यासाठी इथे मी कढईमध्ये साधारण चार चमचे तेल टाकून घेतलेलं आहे, तुम्ही तुपाचा सुद्धा वापर करू शकता. तेल छान गरम झाल्यानंतर तयार करून घेतलेलं आमटीचं जे मिश्रण आहे ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि ग्लासभर पाणी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता गॅसचा फ्लेम मध्यम ठेवून हे सगळं छान उकळून घ्यायचं आहे. तर फोडणीमध्ये जर तुम्हाला जिरे चालत असतील उपवासासाठी तर तुम्ही टाकून घेऊ शकता किंवा कोथिंबीर जर तुम्हाला उपवासासाठी चालत असेल तर ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. तर आमच्याकडे कोथिंबीर आणि जिरे खाल्लं जात नाही, त्यासाठी इथे मी टाकलेलं नाही. आता आमटीला छान उकळी आलेली आहे पहा. आता गॅस बंद करूया. मस्त अशी चटपटीत खमंग फ्लेवरची ही आमटी तयार झालेली आहे. सोबतच इथे मी सैंधव मीठ टाकून घेतलेलं आहे. तर आमटी करते वेळेस केव्हाही लास्टला उकळल्यानंतर मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे जे आमटी आहे ते फुटत नाही. तर इथे साधारण दोन तासानंतर तुम्ही बघू शकता आपला साबुदाणा छान असं भिजल्या गेलेला आहे. तुम्ही बघू शकता प्रत्येक दाणा जे आहे छान मोत्यासारखं हे फुलल्या गेलेलं आहे. साबुदाणा भिजवते वेळेस अर्ध पातेलं होतं, भिजल्यानंतर तुम्ही बघू शकता मस्त गच्च असं भरलेलं आहे, म्हणजे दुप्पट फुलल्या गेलेला आहे. मोठ्या साबुदाण्याची खिचडी करते वेळेस आपण जेव्हा साबुदाणा भिजवतो त्यावेळेस थोडंसं पाणी ठेवतो, पण या बारीक साबुदाण्यामध्ये पाणी थोडंही ठेवायचं नाही, म्हणजे छान मोकळा सुटसुटीत होतो. दोन वेळेस धुतल्यानंतर छान असं पाणी निथळल्यानंतरच भिजवायला ठेवायचं.
तर या ठिकाणी जर तुम्ही जास्तीचं पाणी ठेवताल तर हे साबुदाणा चिकट होऊ शकतो. तर साबुदाण्याची खिचडी करण्या अगोदर थोडीशी पूर्वतयारी करायची, म्हणजे साबुदाण्याची खिचडी जी आहे छान होते. तर या ठिकाणी जे भिजवलेला साबुदाणा होता ते सगळं ताटामध्ये छान हाताने सुट्टा करून घेतलेला आहे. या पद्धतीने थोडंसं हात फिरवल्यास छान मोकळा सुटसुटीत होतो. डायरेक्ट जर तुम्ही असंच कढईमध्ये टाकताल तर कढई गरम असते, त्याला चिकटले जाते. त्यासाठी या पद्धतीने थोडंसं मोकळा सुटसुटीत करून घ्यायचं. आणि ज्या वाटीने आपण साबुदाणा मोजून घेतलेला होता त्याच वाटीने इथे मी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, साधारण अडीच वाटी. तर इथे हा प्रमाण परफेक्ट आहे. पहिल्यांदा जर तुम्ही साबुदाण्याची खिचडी करत असाल तर तुम्ही अर्ध्या किलोच्या प्रमाणात करत असाल तरी सुद्धा परफेक्ट होणार. आणि सोबतच जेवढं आपल्याला या साबुदाण्याच्या खिचडीला मीठ लागतो, म्हणजेच सैंधव मीठ लागतो, तेवढं इथे मी टाकून घेतलेलं आहे. सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे या पद्धतीने. आता यासाठी लागणारा बटाटा किंवा आलू पाहूया. तर इथे मी घेतलेला आहे या ठिकाणी पाव किलो बटाट्याच्या फोडी चिरून घेतलेल्या आहे. तर मध्यम आकाराचे चार बटाटे होते. तर या ठिकाणी जे बटाटे घेतलेले आहे कच्चेच बटाटे आहेत, त्याचे सालं काढून त्याच्या या पद्धतीने फोडी चिरून घेतलेल्या आहेत. म्हणजे जेवढं पातळ चिरता येईल तेवढं पातळ चिरून घ्यायचं, म्हणजे परतवते वेळेस मस्त पटकन परतल्या जातो. तर या ठिकाणी इथे मी साबुदाण्याच्या खिचडीसाठी साधारण बारा ते पंधरा हिरव्या मिरच्या मधोमध कट करून घेतलेल्या आहे, म्हणजे त्याचा फ्लेवर मस्त साबुदाण्याच्या खिचडीत उतरतो. तर या ठिकाणी साबुदाण्याची खिचडी करण्यासाठी इथे मी जाड बुडाची पसरट कढई घेतलेली आहे. थोडीशी मोठी घ्यायची म्हणजे परतवते वेळेस व्यवस्थित परतल्या जाते. आणि यामध्ये टाकलेलं आहे साधारण एक चार मोठे चमचे तेल. तर तेलाचा सुद्धा उसळीमध्ये किंवा साबुदाण्याच्या खिचडीमध्ये जास्तीचा वापर करायचा नाही, लगेचच त्याला तेल दिसतो. आता या तेलामध्ये छान असं बटाटा परतून घ्यायचा आहे. बटाट्याच्या फोडी नरम होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. दोन मिनिटं परतून घेतल्यानंतर बटाट्याच्या फोडी थोडूशा नरम झालेल्या आहेत. आता यामध्ये टाकत आहे मिरच्या. तर आता जेव्हा आपण हे बटाट्याच्या फोडी परतून घेत आहोत त्यावेळेस सगळीकडून म्हणजे कढईला सगळ्या दिशेने तेल लागेल या पद्धतीने परतून घ्यायचं आहे. म्हणजे जेव्हा आपण उसळ किंवा खिचडीत परतून घेतो त्यावेळेस चिकटणार नाही. या ठिकाणी हलकंसं हे बटाट्याच्या फोडी लालसर झालेले आहे, तुम्ही बघू शकता. आता यामध्ये तयार करून घेतलेलं साबुदाणा यामध्ये टाकून छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपल्याला गॅसचा फ्लेम कुठेही मोठा ठेवायचा नाही हे लक्षात ठेवा. अर्ध्या किलोच्या प्रमाणात जर तुम्ही पहिल्यांदा साबुदाण्याची खिचडी करत असाल तर हे जे कढई आहे आलू किंवा बटाटे परतून घेतल्यानंतर खाली ठेवायचं आणि तयार करून घेतलेलं साबुदाण्याचं जे मिश्रण आहे यामध्ये टाकून छान व्यवस्थित मिक्स करून परत वर ठेवलं तरीही चालतो.
तर या ठिकाणी सगळं साबुदाणा यामध्ये टाकून छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जर मोठा गॅस करताल तर साबुदाणा करपू शकतो आणि त्याचबरोबर कडक होऊ शकतो. यासाठी गॅसचा फ्लेम मध्यमच ठेवायचा आहे. सगळं छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि कढईवर व्यवस्थित असं बसेल या पद्धतीने आपल्याला ताट झाकून ठेवायचं आहे, म्हणजे छान असं वाफल्या जातो. झाकण लावून साधारण दोन मिनटं गॅसचा फ्लेम कमी करून वाफून घ्यायचा आहे. दोन मिनिटानंतर इथे मी झाकण काढलेलं आहे आणि दोन चमचे लिंबाचा रस आणि चमचाभर साखर यामध्ये टाकून घेतलेला आहे, म्हणजे आपल्या साबुदाण्याच्या खिचडीला किंवा उसळला छान असा स्वाद येतो. साबुदाण्याची खिचडी थोडंसं वाफून घेतल्यानंतर लिंबाचा रस टाकल्यामुळे याचा फ्लेवर छान येतो आणि याचा स्वाद टिकून राहतो. या ठिकाणी मिनिटभर आपल्याला असंच परतवत राहायचं आहे, जेणेकरून आपला जो साबुदाणाची खिचडी आहे छान असं मोकळा सुटसुटीत होतो आणि सगळीकडून व्यवस्थित असं छान हे तयार होतो. या ठिकाणी इथे तुम्ही बघू शकता साबुदाण्याच्या खिचडीचा रंग चेंज झालेला आहे, म्हणजेच आपला जो साबुदाण्याची खिचडी आहे छान असं तयार झालेला आहे. चटपटीत खमंग फ्लेवरची दह्याची आमटी, पटकन होणारी बारीक साबुदाण्याची खिचडी किंवा उसळ आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. अशाच मस्त नवनवीन रेसिपीजमध्ये भेट देऊया. तो.